नवनीत राणांसमोर आव्हान वाढलं, आंबेडकरांना या पक्षाने दिला पाठिंबा. अमरावती लोकसभा मतदारसंघात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आणि रिपब्लिकन सेनेचे नेते आनंदराज आंबेडकर निवडणुकीच्या रिंगणात आहेत. अमरावतीच्या या जागेवर आनंदराज आंबेडकर यांना आधीच वंचितचा उमेदवार मागे घेऊन पाठिंबा जाहीर केला. त्यात आता ए I am I एमचे प्रमुख असदुद्दीन ओवेसी यांनी देखील आंबेडकरांना पाठिंबा दिलाय. त्यामुळे अमरावतीत आंबेडकरांची ताकद चांगली वाढणार आहे. या ताकदीमुळे नवनीत राणांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. आनंदराज आंबेडकर यांनी ए I am I एमला पाठिंबा देण्याची विनंती केली होती. त्यानंतर असदुद्दीन ओवेसी यांनी एक्स या सोशल मीडियावर पोस्ट शेअर करून आनंदराज आंबेडकर यांना पाठिंबा जाहीर केला आहे. अमरावतीमधून लोकसभा निवडणूक लढवणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आनंदराज आंबेडकर यांना ए I am I am पाठिंबा जाहीर करताना मला आनंद होतोय. मी माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना त्यांच्या विजयासाठी काम करण्याचं आवाहन करतो, असं ओवेसी यांनी एक्सवर सांगितलंय. दरम्यान याआधी प्रकाश आंबेडकरांच्या वंचितने प्राजक्ता पिल्लेवान हा त्यांचा जाहीर केलेला उमेदवार मागे घेऊन पाठिंबा जाहीर केला होता. या संदर्भातलं पत्र देखील आंबेडकरांनी एक्सवर शेअर केलं होतं. अमरावतीतून भाजपने नवनीत राणा यांना उमेदवारी दिली. तसेच महायुतीचाच एक भाग असलेल्या शिंदेचे आमदार बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाकडून दिनेश बूब यांनी उमेदवारी जाहीर केली. तर या जागेवर महाविकास आघाडीचे काँग्रेसचे बळवंत वानखेडे रिंगणात आहेत. त्यामुळे अमरावतीत तिरंगी लढत होणार आहे.